नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गोल गळ्यावरती पोटली डिझाईन कशी करायची ते. चला तर आपण गोल गळ्यावरती डिझाईन करूया. तर गळ्याची उंची घेतलेली आहे 10.5 इंच आणि गळा रुंदी घेतलेली 2.5 आणि खालच्या साईडला पहा 3 इंचावरती मार्किंग करून गोल गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे आणि गळा कट करून आपण आता पोटली कशी बनवायची ते पाहूया. तर पहा, हे साडीचं कापड घेतलं आहे आणि त्यावरती 3.5 इंचाचं मार्किंग केलेले आहे. 3.5 3.5चा बॉक्स करून घेतलेला आहे चौकोनी एक. असं चौकोनी कापड 3.5 इंचाचं तयार करून घेतले. त्याचे 4 भाग करायचे, 4 फोल्ड करायचे आणि त्याला मधून कट करून घ्यायचे. हे पहा, सेपरेट 4 भाग झाले 1.25 इंचाचे आपले. आणि पोटली आता हे पहा, त्याच्यामध्ये थर्माकॉलचा बॉल टाकून मी त्याला गोल गुंडाळून घेतलेला आहे आणि त्याला नंतर धाग्याने धागा गुंडाळून पॅक करून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण पोटली बटन बनवलेले आहेत. तर आता आपल्याला ते गळ्यावरती अटॅच करायचे आहेत. अशा प्रकारे मी अस्तरला पोटली बटन जोडून घेतले. पूर्ण गळ्यावरती एक एक करून अशा प्रकारे मी पोटली बटन जोडून घेतले. साईडचं एक्स्ट्राचं जे होतं ते कट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे गळ्यावरती आपले पोटली बटन जोडून रेडी झालेले आहेत. तर पहा, आता मी मेन फॅब्रिकचं कापड त्याच्यावरती ठेवून घेणार आहे. ब्लाऊजचा सरळ भाग, ब्लाऊज पीसचा सरळ भाग आणि अस्तरचा उलटा भाग त्याच्यावरती ठेवून मी आता टीप मारून घेणार आहे. गळ्याला हे पहा, अशा प्रकारे मी टीप देऊन घेतलेली आहे.
आणि गळा पलटी करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला यावरती दाब टीप द्यायची आहे. तर मी सिंगल फूट दाब लावलेला आहे यासाठी आणि मी आता त्याच्यावरती दाब टीप देऊन घेत आहे. गळ्याला अजून छानपैकी लुक यावा यासाठी मी त्याला लेस बसवून घेते. लेसला डबल टिप देऊन आपण हे पहा, अशा प्रकारे आपलं गळ्याचं डिझाईन तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.